नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या घरी पण वजडी आवडते का? तर ही वजडी मसाला रेसिपी तुमच्यासाठी. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेऊया आणि अगदी बारीक चिरलेला कांदा मी इथं साधारण तीन कांदे आहेत, हे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत आणि याला अगदी मंद आचेवर याला फ्राय करून घ्यायचं. आपल्याला कांद्याला मंद आचेवर घ्यायचं म्हणजे छान असा फ्राय होतो. तर इथं तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी फ्राय फ्राय करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आता आलं लसणाची पेस्ट एक चमचा घालून घ्यायची आहे आणि तीसुद्धा याचा कच्चापणा जाईपर्यंत छान अशी परतून घेतलेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये दोन टोमॅटो आहेत, ते पण बारीक चिरलेले आणि छान असं मऊसर याचा शिजवून घेतलेला आहे अगदी तेल सुटेपर्यंत. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण आता मसाले घालून घेऊया. तर मसाल्यामध्ये एक चमचा गरम मसाला, त्याच्यानंतर एक चमचा धनेपूड, त्याच्यानंतर थोडीशीच हळद घालून घ्यायची आपल्याला. अगदी कमी मसाल्यामध्ये बनवलेली आहे आणि घरचंच एक चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथं तेल सुटेपर्यंत छान असा सर्वच मसाला इथं मी परतून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये साधारण मी अर्धा किलो वजडी छान अशी स्वच्छ धुवून सात आठ शिट्ट्या देऊन कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे आणि ती आता याच्यामध्ये छान अशी मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्ये आता साधारण एक वाटीवर मी पाणी घालते, म्हणजे याचा मसाला छान असा शिजू द्यायचा आहे याच्यामध्ये. आणि छान असं मिक्स करून घेऊया पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर याला शिजवून घ्यायचं आपल्याला. त्याला झाकण लावून साधारण थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि झाकण लावून साधारण दहा मिनटं याला मी शिजवून घेतलेलं आहे आणि आपली वजडी इथं तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.